गेल्या अडीच वर्षात महायुती सरकारने अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यापैकी एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध विभागातील भरती. शासकीय नोकरी करावी असं प्रत्येकालाच वाटत असेल. अनेक जण त्यासाठी जीव तोडून मेहनत घेतात. त्यांच्या मेहनतीला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम महायुती सरकारने केलं आहे. दोन वर्षात एक लाखाहून अधिक तरुणांना सरकारी नोकरी देण्याचा रेकॉर्ड महायुती सरकारने केला आहे. आतापर्यंत सत्याहत्तर हजारापेक्षा जास्त जणांना नियुक्तीपत्र मिळाले आहे. या वर्षाअखेरपर्यंत लघुलेखक, मंडळ अधिकारी, तलाठी, कोतवाल, कारकून, महसूल सहाय्यक तसेच गट क आणि गट ड प्रवर्गातील एकतीस हजार दोनशे एक विविध पदांची भरती करण्यात येणार आहे. याशिवाय पोलीस, शिक्षक, आरोग्य आणि सामान्य प्रशासन अशा विविध भागातही मोठ्या प्रमाणात भरती झाली आहे. राज्यातील सत्तावीसशे अकरा तरुण तरुणींना तलाठी पदाचे नियुक्तीपत्र मिळाले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे रखडलेल्या नियुक्त्या आता फास्ट ट्रॅक झाल्या आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात पंचाहत्तर हजार नवीन रोजगार देण्याची घोषणा केली आहे. महायुती सरकारच्या काळात गेल्या दोन वर्षात पस्तीस हजाराहून अधिक पदांची रेकॉर्ड पोलीस भरती झाली आहे. महाविकास आघाडीच्या काळात सर्व प्रकारच्या पोलीस भरतीला ब्रेक लागल्याने निराश झालेल्या तरुणांना यामुळे मोठा फायदा झाला आहे. या वर्षाच्या सुरुवातीलाच सतरा हजार चारशे अकरा नवीन पदांची भरती सरकारने जाहीर केली होती. आता पुन्हा ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये पोलीस भरती राबवून राज्यात आणखी सात हजार पाचशे पदं भरली जातील. राज्याच्या पोलीस दलाची क्षमता वाढावी यासाठी सरकार पोलीस परीक्षण केंद्राची क्षमता वाढवत आहे. यामुळे यापुढे आणखी मोठ्या प्रमाणात पोलीस भरती करण्याला मदत होईल. गेल्या वीस वर्षातील सर्वात मोठी शिक्षण भरती महायुती सरकारने करायला घेतली आहे. राज्यातल्या एक हजार दोनशे अठ्ठावन्न शाळांमध्ये एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर शिक्षकांची भरती करण्यात येणार आहे. यातील अकरा हजाराहून अधिक शिक्षकांची नियुक्ती देखील झाली आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पारदर्शक नियुक्त्या होत आहे. महाविकास आघाडीच्या काळात अनेक गैरप्रकरणामुळे रखडलेली आरोग्य भरती महायुती सरकारने ताबडतोब सुरू केली. आरोग्य विभागात गट क आणि ड च्या अंतर्गत दहा हजार नऊशे एकोणपन्नास पदे भरण्यात आली आहे. महाविकास आघाडीच्या काळात मनुष्यबळाअभावी रुग्णांची हेळसांड होई. आता रिक्त पदे भरून आरोग्य व्यवस्थेवरचा ताण कमी करण्याचं महायुती सरकारचं लक्ष आहे.